नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे मी. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण मी आपल्यासाठी एक नवीन नवीन काही ना काहीतरी माहिती मी आणणार आहे. चला तर मग आपण आपल्या आता व्हिडिओकडे वळूयात. आपण जर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत आहात तर महाराष्ट्र राज्यात सरकारी कर्मचारी म्हणून काम पाहत असाल तर तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आणि मोठी कामाची बातमी समोर येते. ही बातमी आहे तुमच्या महागाई भत्ता वाढी संदर्भात. जसं की आपणास माहीत आहे की लोकसभेच्या निवडणुकांसाठी आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्रातील सरकारने एक मास्टर स्ट्रोक लगावला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी त्यांनी त्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% एवढ्या दराने महागाई भत्ता हा दिला जात होता. यामध्ये जानेवारी 2024 पासून 4% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे महागाई भत्ता हा 50% इतका झालेला आहे. याचा रोख लाभ मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या वेतनासोबत, अर्थातच जे वेतन एप्रिल महिन्यात त्यांच्या हातात येईल त्या वेतनासोबत दिला जाणार आहे. हा वाढलेला महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आला असल्याने सदर सरकारी नोकरदार मंडळीला जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील ही केंद्र शासनाच्या माध्यमातून दिली जाणार आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढ लागू झाल्यानंतर अनेक राज्य सरकारांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांचे देखील DA वाढीचा निर्णय हा घेतलेला आहे. उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश, मध्य प्रदेश येथील राज्य सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वाढवलेला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% झाला आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 50% होणे अपेक्षित आहे. खरं तर राज्य कर्मचाऱ्यांना आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच सध्याच्या सरकारने निर्णय घेणे हे अपेक्षित होते, परंतु तसे काही घडले नाही. तरीसुद्धा केंद्र शासनाच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यात कार्यरत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% करण्यात आला. याबाबतचा शासन निर्णय सुद्धा सामान्य प्रशासन विभागाने हा आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जाहीर केला. याशिवाय राज्यातील मुंबई महानगरपालिकेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील यावेळी राज्य कर्मचाऱ्यांच्या आधीच वाढवण्यात आला आहे. BMCमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% 50% इतका करण्यात आला. जानेवारी 2024 पासून त्यांना वाढीव महागाई भत्त्याचा हा लाभ मिळणार आहे. यामुळे आता निवडणुका संपन्न झाल्यानंतरच आणि निकाल जाहीर झाल्यानंतरच महाराष्ट्र राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या 17 लाख कर्मचाऱ्यांना तथा पेन्शनधारकांना वाढीव महागाई भत्ता हा मिळणार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.